नमस्कार, Varsha kichanमध्ये आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला ढाबा स्टाईल पनीर भुर्जी दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, मसाले, पनीर. चला पनीर भुर्जीला सुरुवात करूया. तेल, जिरे, लसूण, कांदा. त्याला चांगलं परतून घ्या. त्याला असा लालसर रंग यायला द्या. लालसर रंग त्याला लालसर रंग आलेला आहे. टोमॅटो ॲड करा, मिरची, चवीनुसार मीठ. चला तर मग मसाले ॲड करूया त्यात. धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट. त्याला चांगलं परतून घ्या. परतलेला मसाला असा बाजूला ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करा. बेसन पीठ टाका. त्याला चांगले परतून घ्या. हे सगळं मिक्स करा. त्यामध्ये थोडं पाणी ॲड करा. हे सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत शिजू द्या त्याला. मसाला चांगला परतलेला आहे. त्याच्यामध्ये पनीर टाका. ते मिक्स करून घ्या. आपण भुर्जीला दहा मिनिटं चांगले शिजवून घेऊया. त्याला वरतून कोथिंबीर टाकू. चला तर मग आपली ढाबा स्टाईल पनीर भुर्जी तयार आहे. चला तर मग आमची ढाबा स्टाईल भुर्जी तयार झाली आहे. पनीर भुर्जी कशी झाली आहे कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.